गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वसंध्येलाच पुण्यातील नाना पेठेमध्ये आयुष कोमकरची हत्या करण्यात आली होती. यानंतर ना पोलीस पुणे पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पहिल्या आठ आरोपींना त्यांनी बुलढाण्यातून अटक केली, त्यांच्यानंतरनं चार आरोपींना गुजरात बॉर्डरवरून अटक केली, अशा एकूण बारा आरोपींना अटक केली. मात्र या संपूर्ण प्रकरणात एक मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. ती अपडेट म्हणजे या संपूर्ण खुनाचा जो मास्टरमाइंड होता बंडू आंदेकरांचा मुलगा कृष्णा आंदेकर आंदेकर हा सध्या पुणे पोलिसांना काही वेळापूर्वी शरण आल्याची माहिती मिळते. आत्ताच्या घडीची ही सर्वात मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण की या संपूर्ण प्रकरणात बंडू आंदेकरांचा जो मुलगा आहे कृष्णा आंदेकर हा मागच्या मागच्या वर्षी ज्यांचा खून झाला होता वनराज आंदेकर यांचा भाऊ होता. आणि खरं म्हणायला गेलं तर पहिले आठ आरोपींना पोलीस पोलिसांनी बुलढाण्यातून अटक केली होती. नंतर ना चार शिवम आंदेकर सहित जे चार आरोपी होते त्यांना गुजरात बॉर्डरवरून अटक केली होती. मात्र या सगळ्यात कृष्णा आंदेकर जो होता तो पोलिसांच्या हाती लागत नव्हता. पोलिसा पोलिसांकडून त्याचा शोधही सुरू होता, मात्र तो कुठेही मिळत नव्हता. पण काल जेव्हा या सगळ्या प्रकरणात बंडू आंदेकरांचे जेव्हा पहिले आठ आरोपी होते त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं होतं, तेव्हा बंडू आंदेकरने पोलिसांनी कृष्णा आंदेकरचा एन्काउंटर करण्याची धमकी दिल्याचा दावा केला होता. हा महत्त्वाचा मुद्दा बंडू आंदेकरने काल कोर्टात मांडला होता आणि त्याच्यानंतरच काही अगदी तासातच कृष्णा आंदेकर जो आहे तो समर्थ पोलीस ठाण्यात शरण आलेला आहे. विशेष म्हणजे आता जे आरोपी आहेत त्यांना थोड्याच वेळात अगदी तीन वाज तीन साडेतीन वाजता थोड्याच वेळात शिवाजीनगर न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. त्यामुळे इतके दिवस कृष्णा आंदेकर कुठे होता, त्याने त्याला कोणी मदत केली आहे का, या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी पोलीस त्याला स्वतःकडे ठेवण्याच्यासाठी न्यायालयात अर्ज करतील. या सगळ्या प्रकरणानंतर ना जेव्हा पोलिसांनी एन्काउंटरची धमकी दिली त्याच्यानंतर ना काही तासातच त्यांचा मुलगा जो आहे कृष्णा आंदेकर तो समर्थ पोलीस स्टेशनला शरण आला आणि सकाळीच पावणे अकराच्या दरम्यान तो शरण आल्याचं म्हटलं जाते. स्वतः पोलिसांच्या हवाली केल्याने एकंदरीतच आता या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. थोड्या वेळात न्यायालयात काय होतं हे महत्त्वाचं असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची अपडेट आता या संपूर्ण प्रकरणात जे एकूण तेरा आरोपी होते या आयुष कोमकरच्या हत्या प्रकरणात ते तेराचे तेरा आरोपी पुणे पोलिसांच्या ताब्यात असल्याची सध्या माहिती आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाइम्स ऑफ महाराष्ट्र.